शेतकरी उत्पादने विक्रीसाठी विशेष केंद्र उभारण्याचं नियोजन करा-जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा. शेतकरी उत्पादक कंपन्यांनी व्यवसाय योजना सादर करावी, जिल्ह्यासाठी विशेष गोदाम योजनेचा प्रस्ताव. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकरी उत्पादक कंपन्या, बचत गट आणि अन्य संस्थांकडून उत्पादित मालाला जिल्हाबाहेर मोठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी उत्पादन विक्रीचे ब्रँडिंग, पॅकेजिंग आणि तांत्रिक माहिती प्रदान करणारं प्रशिक्षण केंद्र तसेच प्रत्यक्ष आणि ऑनलाईन विक्रीसाठी प्रदर्शन व विक्री केंद्र उभारण्याचं नियोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी आज दिले. आत्मा स्मार्ट प्रकल्प व शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी पंडा बोलत होते. आत्माचे प्रकल्प संचालक अप्पा धापटे, स्मार्ट प्रकल्पाच्या नोडल अधिकारी अर्चना कोचरे, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर किशोर झाडे यांसह शेतकरी प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यात सध्या 68 शेतकरी उत्पादक कंपन्या नोंदणीकृत असून त्यांना केंद्र आणि राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणावर सहकार्य मिळत आहे. या कंपन्यांनी तातडीनं व्यवसाय योजना तयार करून सादर करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. गडचिरोली जिल्ह्याचे भात हे एक पीक वैशिष्ट्यपूर्ण आहे. यावर नवीन प्रकारचं इनोव्हेशन कसं करता येईल यावर भर देण्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच धान्य व इतर उत्पादनांच्या साठवणुकीसाठी गोदामांची आवश्यकता असल्याचं नमूद करत गोदाम संबंधित सर्व योजनांचे एकत्रीकरण करून शासनाकडून जिल्ह्यासाठी विशेष गोदाम योजना मंजूर करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. बैठकीला शेतकरी उत्पादक कंपन्यांचे चंद्रशेखर भडांगे, रमेश बारसागडे, मुकेश वाघाडे आणि इतर प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश गझल पेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.